भाजप शिवसेनेची पुन्हा युती झाली तर तो आनंदाचा क्षण, अजित चंद्रकांत दादा यांचं वक्तव्य. सूत्रांची माहिती, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. बीडच्या मुद्द्यावरून सुप्रिया सुळे आक्रमक, संतोष देशमुख प्रकरणासंदर्भात amit shah आंची भेट घेणार असल्याची माहिती. dhananjay mundeंच्या बाबत अजितदादा जी भूमिका घेतील तीच अधिकृत असेल, दिल्लीत देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. लाडकी बहीणमध्ये परराज्यातील रॅकेटचा शिरकाव, लातूर सांगली जिल्ह्याच्या नावानं लॉग इन ID बनवून तब्बल 1171 अर्ज भरले. लाडकीमुळे वयोश्री योजनेमधील लाभार्थी वेटिंगवर, 4 लाख लाभार्थी 3,000च्या प्रतीक्षेत, नवीन अर्ज बंद. 10वी 12वीच्या परीक्षेत गैरप्रकार झाल्यास केंद्राची मान्यता रद्द, राज्य मंडळाचा निर्णय. शिक्षक कर्मचारी नियुक्तीच्या निर्णयातही बदल. भंडाऱ्याच्या कवलेवाड्यामध्ये वाघाच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू, ग्रामस्थांनी पेटवली वन विभागाची गाडी. सिद्धिविनायक मंदिरात आजपासून ड्रेस कोड लागू, सिद्धिविनायक मंदिर न्यासाकडून अधिकृत पत्रक प्रसिद्ध. महाकुंभ मेळ्यामध्ये फरहान वाचवला रामशंकराचा जीव, चेंगराचेंगरी दरम्यान CPR देऊन वाचवले प्राण, महाकुंभ मेळ्यातील व्हिडिओ समोर. विराट कोहली 12 वर्षांनी रणजीत, विराटची खेळी पाहण्यासाठी फॅन्सची गर्दी, कोटला स्टेडियमच्या बाहेर चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती.